नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
जयसिंगपूरचे सदामामा अजूनही चालवतात वयाच्या शहात्तराव्या वर्षी अपाजिद्द वडापाव, भजी आणि चहाची गाडी. कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूरमध्ये एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आजही आपल्या कष्टानं लोकांच्या मनावर राज्य करत आहे. सदामामा, वय शहात्तर, गेले अनेक वर्ष आपल्या वडापाव, भजी आणि चहाच्या गाडीवर अविरत काम करताय. वयाच्या शहात्तराव्या वर्षी त्यांच्या कामातील ऊर्जेला आणि चिकाटीला हरवणं कठीण आहे. सदामामा यांची गाडी जयसिंगपूरमधील अनेक लोकांसाठी तसेच महाविद्यालय विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांसाठी एक आठवणीचं ठिकाण बनली आहे. विद्यार्थ्यांपासून ते ऑफिसला जाणाऱ्या लोकांपर्यंत सगळ्यांचा सकाळचा किंवा संध्याकाळचा चहा आणि गरमागरम भजी व वडापाव, कांदा पोहे, उपीट, खिचडी यांच्याशिवाय दिवस पूर्ण होत नाही. सदामामांचं म्हणणं, काम केल्याशिवाय चैन पडत नाही. शरीर थकतं पण मन नाही. लोक प्रेमानं मामा म्हणतात, त्यातच समाधान आहे. त्यांची गाडी केवळ खाण्याचं ठिकाण नाही, तर एक जिव्हाळ्याचं केंद्र बनली आहे. सदामामांनी आपल्या मेहनतीनं आणि हसतमुख स्वभावानं लोकांच्या मनात खास स्थान मिळवलंय. स्थानिक लोकांचं असं म्हणणं आहे की सदामामांचा चहा म्हणजे ऊर्जा, त्यांच्याकडून कामाची आणि जगण्याची प्रेरणा मिळते, असं एक ग्राहक भावुकतेने सांगतोय. या वयातही न थकता काम करणारे सदामामा हे तरुणांसाठी एक मोठं उदाहरण आहे. मेहनतीचं महत्त्व आणि कष्टाच्या जोरावर आयुष्य कसं सुंदर बनवता येतं याचं ते जिवंत उदाहरण म्हणजे सदामामा. Bureau report, Bhandafod news, Jaysingpur.